सुदूर पश्चिमी घाटात सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं, निसर्ग नवलाईनं भारलेलं महाबळेश्वर. इथेच धर्म आणि श्रीमंत ऐतिहासिक वारशाचा अद्वितीय संगम बघायला मिळतो. इथेच पावन नद्यांच्या उगमातून खळाळत्या पाण्यासोबत महाराष्ट्राची संस्कृती वाहते आणि बहरते. इथे अनुभवायला मिळतं प्रकृतीचं अलौकिक सौंदर्य. म्हणूनच दिनांक 2 ते 4 मे 2025 दरम्यान न भूतो अशा महापर्यटन उत्सवाचं आयोजन स्थळ म्हणून महाबळेश्वरची निवड करण्यात आली आहे. हा सोहळा महाराष्ट्राचे कर्तव्यपरायण मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार, विकासाची दृष्टी लाभलेले माननीय पर्यटन मंत्री तथा साताऱ्याचे पालकमंत्री श्री शंभूराज देसाई आणि राज्यमंत्री पर्यटन माननीय श्री इंद्रनील नाईक या मान्यवरांच्या विशेष उपस्थितीत होणार आहे. उत्सवाच्या कालावधीत महाबळेश्वरच्या रम्य पॉइंट्सवर, वारसा स्थळांवर विविध कार्यक्रमांचं आयोजन, उद्योगांना पूरक परिषदा, विविध कार्यशाळा, साहसी खेळ, सांस्कृतिक वारसा फेरी अशा भरगच्च कार्यक्रमांचा समावेश असेल. तेव्हा या दरम्यान महाबळेश्वरला जरूर भेट द्या आणि न भूतो अशा या भव्य महापर्यटन उत्सवाचे साक्षीदार व्हा.